पुण्याची जी अवस्था आहे ती सांगलीची होऊ नये अशी भीती वाटते. तरुणांनी खेळाची, संस्कृतीची आणि कलेची नशा जोपासली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात हे होऊ नये. महाराष्ट्राची संस्कृती टिकली पाहिजे. सांगली ही सांस्कृतिक नगरी आहे, तिचे पावित्र्य तुम्ही जपा, असे आवाहन सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी केलं. सांगलीतील श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये सौहार्द दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक क्रीडा आणि पारितोषिक वितरण कार्यक्रमात त्या बोलत होत्या. गोवा विधानसभेचे अध्यक्ष रमेश तवडकर यांच्या हस्ते सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांचा सिने क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल महाराष्ट्र राज्य marathi पत्रकार संघाच्या वतीने पुरस्कार आणि मानपत्र देऊन गौरवण्यात आले. या संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, श्री अंबाबाई तालीम संस्थेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, इंद्रजित घाटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सोनाली कुलकर्णी म्हणाल्या, तरुण मुलामुलींना विनंती आहे की तुम्हाला कोणत्या गोष्टीला आहारी जायचे असेल तर तुमची कलेच्या, खेळाच्या आहारी जा. मी जेव्हा नाचते तेव्हा मी एक वेगळ्या विश्वात असते. त्यामुळे कोणतीही कला तुम्ही जोपासा, कोणताही खेळ तुम्ही निवडा, एखादी स्किल शोधा आणि त्यात जी तुम्हाला नशा मिळेल ती तुमच्या आयुष्यात एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवेल. पुणेकरांविषयी जी भीती वाटते तीच भीती सांगलीकरांविषयी वाटते. आपल्या महाराष्ट्रात हे होऊ नये. महाराष्ट्राची संस्कृती टिकली पाहिजे. हे सर्व आता तरुणाईच्या हातात आहे. सांगली ही सांस्कृतिक नगरी आहे, तिचे पावित्र्य तुम्ही जपा. स्वतःची काळजी घ्या आणि आईवडिलांची काळजी घ्या. डोळे कान नीट उघडे ठेवून डोके शांतपणे वापरून आयुष्यात चांगले काही करण्याचे प्रयत्न करा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
त्या अनुषंगाने करू नका. अ, एवढीच विनंती आहे तरुण मुला मुलींना, एवढीच विनंती आहे की जर का तुम्हाला कुठल्या गोष्टीच्या आहारी जायचंच असेल तर एखादी छान कला निवडा, एखादं वेगळं पॅशन निवडा. त्यात जी नशा असते ती या घटकाभर जी नशा होते त्यात कधीच मिळणार नाही.
अगदी खरं, अगदी खरं,
कुठलीही कला असू दे, कुठलंही स्पोर्ट शोधा. ट्रस्ट मी, माझ्यासाठी डान्स is like meditation.
अगदी खरं,
मला खाली बसून दोन मिनिटं ध्यान लावायची गरज नाहीये. मी जेव्हा नाचते तेव्हा मी वेगळ्या विश्वात असते.
खरं आहे.
लोक जेव्हा गातात तेव्हा त्या वेगळ्या विश्वात रमतात. जरा शांत बसशील का मित्रा? अत्यंत महत्वाचं बोलतीये मी. नसेल ऐकायचं घरी जाऊन लावणी पहा. त्यामुळे कुठलीही कला, वादन असेल, गायन असेल, चित्रकला असेल, अ, नृत्यकला असेल, स्पोर्ट्स, जे काही कुठलीही एखादी अशी, अ, स्किल शोधा, त्यातनं मिळणारी नशा करा आणि ती नशा तुम्हाला आयुष्यात कुठेतरी अत्यंत चांगल्या ठिकाणी घेऊन जाईल हे लक्षात ठेवा.
अगदी.
सो मला पुणेकरांबद्दल जी भीती वाटते ती आज इथून पुढे मी सांगलीकरांविषयी सुद्धा, अ, ती काळजी, अ, वाटते मला, कारण मला आपल्या महाराष्ट्रात हे होऊ नये, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती टिकून राहावी आणि ती सगळी खरं तर तुमच्या हातात आहे.
नक्कीच. येस.
तर याची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या ज्यांनी इतके कष्ट करून तुमच्यावरती हे संस्कार घडवलेले आहेत. प्लीज डोळे कान नीट उघडे ठेवून, डोकं शांतपणे वापरून आयुष्यात काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच तुम्हाला यश मिळेल याची मला खात्री आहे.
Yes, thank you very much.